जय शिवराय मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मोठी अपडेट आहे. लाडका शेतकरी, तमाम महाराष्ट्रातील लाडक्या शेतकऱ्यांसाठी, सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर बघा, शासनाने कापसाला हमीभावात खरेदी करण्यासाठी CCI केंद्राची निर्मिती केलेली आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करून योग्य भाव दिला जातो. त्यामुळे आता शेतकऱ्यांची विक्री केंद्राकडे गर्दी होताना दिसत आहे. यातून शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आता CCIने नवीन नियमावली जाहीर केलेली आहे. त्यामुळे ती नियमावली काय आहे, ते नियम काय आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग आता खुल्या बाजारात कापसाच्या दरात घसरण झालेली आहे. यावेळी CCIची कापूस खरेदी तेजीत आली आहे. आतापर्यंत 3 लाख क्विंटल कापसाची खरेदी केलेली आहे. खुल्या बाजारात कापूस खरेदी करताना प्रचंड गर्दी वाढल्याने गोंधळ उडत आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी CCIने कापूस खरेदीत नव्या नियमांची भर घातलेली आहे. नवीन नियम केलेले आहेत, नियम बदललेले आहेत. कापूस विक्रीपूर्वी एक दिवस आधी ऑनलाईन नोंदणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्यांच्याकडे कापूस आहे त्यांना विक्री करायची आहे CCIकडे, तर त्यांच्यासाठी एक दिवस अगोदर ऑनलाईन नोंदणी करणं बंधनकारक आहे. म्हणजे त्यांनी अगोदर कापूस विकण्याच्या अगोदर एक दिवस ऑनलाईन नोंदणी करायची आहे स्वतःच्या कापसाची. सायंकाळी वाहने आणण्यास बंधने घातली आहेत. म्हणजे मार्केटमध्ये सायंकाळी संध्याकाळी वाहनं नेण्यास बंधन घातलेलं आहे. हा दुसरा नियम आहे. खुल्या बाजारात कापसाचे दर 6,500 रुपयांपर्यंत खाली आलेले आहेत, तर CCI 7,512 रुपये क्विंटल दराने कापसाची खरेदी करीत आहे. त्यामुळे CCIकडे कापूस विकण्यासाठी लोकांची, शेतकऱ्यांची गर्दी वाढत आहे. त्यामुळे हे निर्णय, हे नियम घालून देण्यात आलेले आहेत. ते नियम कोणते की बाबा संध्याकाळी वाहनं मार्केट यार्डात आणायची नाहीत CCIच्या, आणि उद्या तुमचा कापूस विकायला घेऊन जाणार आहात तर आज अगोदर एक दिवस अगोदर आदल्या दिवशी तुमची त्या कापसाची, तुमच्या मालाची ऑनलाईन नोंदणी करणं गरजेचं आहे. यामुळे CCIकडे कापूस विक्रीकरता शेतकऱ्यांनी एकच गर्दी झालेली आहे. ही परिस्थिती दिसत आहे. ही गर्दी आवाक्याबाहेर गेल्याने CCIने नवीन नियमावली, ही नियमावली जाहीर केलेली आहे. पूर्वी कापूस विक्रीला आणताना त्याच दिवशी नोंद करून त्याच दिवशी कापूस विकता येत होता. आता एक दिवस आधी नोंद करणाऱ्या शेतकऱ्यांचाच कापूस खरेदी केले जाणार आहे, अशी CCIने जाहीर केलेले आहे. यामुळे कापूस विक्रीकरता आल्यावर होणारा गोंधळ टाळता येणार आहे. याशिवाय कापसाच्या लिलावाकरता सकाळी 10:30 ते सायंकाळी 4 पर्यंतच लिलावाची प्रक्रिया सुरू राहणार आहे. सायंकाळी 4 नंतर आलेल्या वाहनांचा लिलाव दुसऱ्या दिवशी घेतला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना कापूस विक्रीकरता आणताना नियमांचे पालन करणे बंधनकारक असणार आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कापूस विक्रीसाठी काढला आहे. 15 डिसेंबर नंतर विदेशामध्ये कापूस खरेदी थांबवली जाते. ख्रिसमसच्या सुट्ट्यामुळे विदेशातील बाजारपेठ प्रभावित होते. यानंतर दरामध्ये चढ उतार होत असल्याने त्याचा परिणाम कापसाच्या बाजारावरही होतो. मागील 3 वर्षातील हा अनुभव पाहता शेतकऱ्यांनी 15 डिसेंबर पूर्वीच कापूस विकता यावा, याशिवाय कापसाची कमी होणारे वजन हे नुकसान टाळण्यासाठी कापूस विक्रीसाठी काढलेला आहे. त्यासाठी गर्दी होत आहे.
आता सर्वाधिक कापूस खरेदी कुठे झालेली आहे की यवतमाळ जिल्ह्यात सर्वाधिक कापूस खरेदी वणी झोन मध्ये करण्यात आलेली आहे. या ठिकाणी 1,54,000 क्विंटल कापसाची खरेदी झालेली आहे. यवतमाळ झोनमध्ये 1,17,000 क्विंटल कापूस खरेदी झालेला आहे. पेरेपत्रकानुसारच कापसाची खरेदी केली जाणार आहे. तर काय नियम आहेत ते बघा. आता कापूस विक्री करताना एक दिवस आधी नोंदणी करावी. कापसाच्या लिलावासाठी सकाळी 10:30 ते 4 पर्यंतच प्रक्रिया सुरू राहील. सायंकाळी 4 नंतर आलेल्या वाहनांचा लिलाव दुसऱ्या दिवशीच केला जाणार आहे. कापसाची खरेदी पेरपत्रकानुसारच केली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांचा होणारा त्रास टाळण्यासाठी CCIने नियमावली तयार केली आहे. एक दिवस आधी कापूस विक्रीची नोंदणी करणाऱ्या वाहनांचीच कापूस खरेदी केली जाणार आहे, अशी माहिती रवींद्र ढोक, सभापती, यवतमाळ बाजार समिती यांनी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर कापूस शेतकरी आहात, शेतकऱ्याचे पोरं आहात, शेतकरी आहात, व्हिडिओ आपला पाहत आहात, तर ही नियमावली तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. यानुसार तुम्ही कापूस खरेदी करण्यासाठी कार्यवाही पुढील प्रक्रिया करू शकता. तुम्हाला कापसाची नोंद ऑनलाईन करायची आहे, नंतर तो कापूस मार्केटमध्ये घेऊन जायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.